महाराष्ट्रावर चक्रीवादळाचं सावट, पाऊस आत्ताच माघारी फिरणार नाही. Breaking news. राज्यात अतिवृष्टीनं पिकाची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असतानाच आता चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. पुढील 3 दिवसांत राज्यातील विविध भागात जोरदार पाऊस पडणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विविध भागांमध्ये पावसात वाढ आणि काही भागांमध्ये मुसळधार पाऊस अपेक्षित असल्यामुळे शेतकऱ्यांनी काढणी केलेली पिके सुरक्षित ठेवावीत असे आवाहन करण्यात आले आहे. तर दक्षिण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रासह कोकणातील घाट परिसरात नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. बंगालच्या उपसागरातून रागा नावाचं चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने वेगानं सरकत असल्याची माहिती नागपूरच्या हवामान विभागानं दिली आहे. यामुळे राज्यात मुसळधार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईसह केंद्रीय हवामान विभागानं पुढील काही दिवस महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज वर्तवला आहे. आजपासून राज्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. मराठवाड्यापासून विदर्भ आणि कोकणापर्यंत सर्वत्र पावसाचे अनुकूल वातावरण निर्माण झालं आहे. हवामान विभागाच्या मुंबई शाखेसह केंद्रीय हवामान विभागानं महाराष्ट्रातून पाऊस इतक्यात माघार घेणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्यानं महाराष्ट्रात पुन्हा पाऊस सक्रिय होणार आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीवर 30 सप्टेंबरपर्यंत पाऊस पडणार असल्याचा अंदाज पुणे हवामान विभागानंही वर्तवला आहे. महाराष्ट्रात 26 ते 29 सप्टेंबर दरम्यान पावसाची तीव्रता वाढेल. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हलका ते मध्यम पाऊस सुरू असून काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे.